राज्यात मागील काही दिवसांपासून विचित्र वातावरण अनुभवायास मिळत असून काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची तीव्र लाट तर राज्याच्या दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस अशी स्थिती पाहायला मिळते. मागील 24 तासांमध्ये अकोला येथे सर्वाधिक 45.6 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर सर्वात कमी किमान तापमान धाराशिव येथे 22 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. राज्यातील दक्षिण भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून उत्तरेकडील भागामध्ये उष्णतेची लाट कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात 27 मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील काही दिवसांमध्ये तापमानामध्ये घट झाली असून 27 मे रोजी मुंबईमध्ये 34 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 29 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. पुण्याचा पारा मागील काही दिवसांमध्ये तब्बल 40 अंशांच्या देखील वर गेला होता. आता मात्र पुण्याच्या तापमानात घट झाली असून 27 मे रोजी पुण्यामध्ये 36 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 25 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर 30, 31 आणि 1 तारखेच्या दरम्यान पुण्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मागील काही दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसाने कोल्हापूरमधील तापमानामध्ये घट झाली असून कोल्हापूरमध्ये 27 मे रोजी 33 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 25 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. मुंबई, पुणे आणि कोल्हापूरनंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मागील 8 दिवसांपासून मराठवाड्यात सूर्य आग ओकल्यासारखी उष्णता पाहायला मिळतीये. तापमानाचा पारा हा 42 ते 43 अंशांच्या दरम्यान राहत आहे. 26 मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 43 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. 27 मे रोजी यामध्ये थोडीशी घट होऊन ती 40 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसांपासून मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात उष्णतेची तीव्रता ही अधिक जाणवत आहे. जळगाव आणि धुळे येथे 27 मे साठी हीटवेव्हचा इशारा देण्यात आला असला तरी नाशिकमधील तापमानामध्ये घट झाली असून 27 मे रोजी 36 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 25 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान नाशिकमध्ये राहू शकतं. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भातील तुरळक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला असला तरी काही जिल्ह्यांमध्ये हीट वेव्हचा देखील इशारा देण्यात आला आहे. नागपूरमध्ये 27 मे रोजी 43 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 29 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. एकंदरीत राज्यात वायव्येकडून येत असलेल्या उष्ण लहरींमुळे काही जिल्ह्यांमध्ये अतिशय तीव्र उष्णता जाणवत असून काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील होतोय. 27 मे साठी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि धुळे तर विदर्भातील चंद्रपूर आणि अकोला या जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.